सहर्ष स्वागत. साहेबांचं आगमन या ठिकाणी झालंय. आजूबाजूला उभं असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती, आपण या ठिकाणी समोर स्थानापन्न व्हायचंय. साहेबांचं आगमन झालंय, आपणास विनंती आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचंय. काटी वडापुरी जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांना.
या जिल्हा परिषद मतदारसंघातला जनता दरबार आणि लोकांच्या अडीअडचणीने जनसंपर्क या माध्यमातून आपण या इंदापूर तालुक्यामध्ये गेल्या महिन्याभरापासून आपण हा कार्यक्रम राबवतोय आणि हा शेवटचा गट राहिला होता जनता दरबाराच्या बाबतीत. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते आमचे सहकारी माजी सभापती विलास बापू वाघमोडे, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि निरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे आमचे ज्येष्ठ संचालक शिर्के दादा, ज्यांनी आमच्या नाथ देवस्थानच्या वतीने आमचा सत्कार केला आणि आपल्या विभागाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय तोबरे यांना नुकतंच ज्यांचं आगमन झालं ते आपल्या तालुक्यातले ज्येष्ठ आणि हरिभक्त परायण आणि ज्यांनी संपूर्ण आयुष्यामध्ये सत्याची तत्वाची साथ धरली ते बाबा महाराज खरतोडे या मंचकावर उपस्थित असलेले, आता बरीच मोठी यादी आहे परंतु मला समजून घ्या सगळेच उपस्थित, कारण नावं घ्यायची म्हणलं तर बरीच जवळजवळ पन्नास नावं येते, पुन्हा एखाद्याचं नाव राहिलं म्हणजे ते म्हणायचं बाबा माझं नाव कसं काय घेतलं नाही, त्यामुळे सगळेच उपस्थित जिल्हा परिषद मतदारसंघातून आलेले सर्व गावगावचे सरपंच, आजी माजी पदाधिकारी, सर्व युवा वर्ग, शेतकरी वर्ग, सर्व जाती धर्माचे आलेले दर्शन घेतल्यानंतर आपल्या गावच्या प्रथेप्रमाणे दादा आम्ही नारळ फोडला, नारळ फोडला तो नारळ उभा फुटला तो. त्याचं कारण असं आहे की आपलं सरळ काम आहे आणि सरळ काम हा बावन्न सालापासून सरळ रेषेचा अर्थ असा आहे.
झालं नाही, या इंदापूरचं राजकारण झालं नाही, एकामेकाला संपवण्याचं राजकारण झालं नाही. कधी तू माझ्या विचाराचा नाही म्हणून ह्याचं नुकसान करा. आणि या इंदापूर तालुक्यामध्ये तोंड बघूनही कधी कामं झाली नाही. कदाचित त्याला आणि आपल्या नाथाला सुद्धा कदाचित हे अभिप्रेत आहे की दोन हजार चोवीस ची विधानसभेची निवडणूक ही महाराष्ट्रामध्ये या मतदारसंघामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये. विचार करा, बावन्न ते ऐंशी स्वर्गीय भाऊ या तालुक्याचे आमदार होते. भाऊंना पण कडाडून विरोध तालुक्यात होत होता. भाऊंच्या सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीचे आकडे जर काढून बघितले आपण, एकदा सोशल मीडियावरती ते आकडे आले होते, पण भाऊंनी कधी मला मतदान कमी झालं, मी निवडून आलो म्हणून कधी कुणावर खुनशीने कारवाई केली नाही किंवा कधी कुणावरती आकल धरला नाही. ऐंशीला भाऊ खासदार झाले, घोलप साहेब आमदार झाले. घोलप साहेबांनी पाच वर्ष प्रामाणिक काम केलं, कधी कुणावर त्रास दिला नाही. गणपतराव पाटलांना दहा वर्ष मोठ्या भाऊंनीच आमदार केलं आणि मग एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव ला तिथं बसलेल्या बऱ्याच लोकांनी माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला आवाज दिला की आता तुम्हाला उभं राहावं लागेल. आणि मग जनतेतून आवाज आला की हर्षवर्धन पाटलाला विधानसभेला उभा करा, बरोबर आहे का नाही? आणि जनतेचा आवाज आला, जनतेचा आवाज आपण स्वीकारला आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमदार म्हणून शपथ घ्यायच्या अगोदर राज्यमंत्री पदाची शपथ देण्याचा बहुमान या इंदापूर तालुक्याला मिळाला, याचा आम्हा सर्वांना मनापासून अभिमान. आणि मग पंच्याण्णव ते दोन हजार चौदा आपणही आमदार म्हणून मला निवडून दिलं, राज्यमंत्री होतो आपण, जवळजवळ पंधरा वर्ष कॅबिनेट मंत्री होतो, सहा मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आपण काम केलं, पण सत्तेची मस्ती कधी आपल्या डोक्यात मित्रांनो गेली नाही, सत्तेचा दुरुपयोग कधी आपण केला नाही. काही कार्यकर्ते मला म्हणायचे, अहो भाऊ तुम्ही विरोधकाची बी कामं करताय, त्यांनी विरोध केलाय तो बी तुमच्या बंगल्यावर दिसतोय आम्हाला. पण ती शिकवण मित्रांनो आपल्याला ती शिकवण दिलेली नव्हती, भाऊंनी संपला. त्याचं कारण असं आहे की या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये आपण संयमानं वागणारी माणसं आहे, आपण सुसंस्कृत माणसं आहे. कधी आमच्याकडून वेडावाकडा शब्द कधी कोणाच्या बाबतीत जात नाही, कधी अर्वाच्य भाषेमध्ये आपण कधी कोणाशी बोलत नाही. सत्ता असली तरी नम्रपणा आहे आणि सत्ता गेली तरीही नम्रपणा आहे. मला असं वाटतं हा फरक हा इंदापूर तालुक्यामधल्या राजकीय विचाराचा फरक आहे. मित्रांनो, काय घडलं या दहा वर्षामध्ये? इथं तुमच्या सगळ्यांच्या भावना ज्या आहेत, दोन हजार चौदा पर्यंत हा इंदापूर तालुका कुठं होता आणि दोन हजार चोवीस ला इंदापूर तालुका कुठे नेलाय सांगतो मी सांगण्याची गरज नाही. गावागावामधली माणसं आता बोलायला लागली आणि तुम्ही जर म्हणताय हे करा, मग दुसऱ्याला जाऊन सुद्धा माणसं सांगतात तुमचं काय खरं नाही, तुम्ही नका उभा राहू, असं सुद्धा म्हणणारी माणसं आहेत तुम्ही. म्हणजे इतकी स्पष्टता आणि एवढी तीव्रता की मतदारांच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये काय निर्माण झालेली आहे याचा सुद्धा राजकीय विचार मला असं वाटतं आपण सर्वांनी करण्याची आवश्यकता आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवली पाहिजे आपण की दहा वर्षामध्ये आज आपल्याकडे कुठलंही संविधानिक पद नाही. आपण आमदार नाही, खासदार नाही, राज्यसभा नाही, विधान परिषद नाही, काही नाही. तुम्ही बघा, पंच्याण्णवला निर्णय आपण कशावर घेतला? जनतेचा आग्रह, बरोबर. दोन हजार चार ला आपण काँग्रेसचा निर्णय घेतला, कोणामुळे घेतला? जनतेचा आग्रह. दोन हजार एकोणीस ला आपण भारतीय जनता पक्षाचा निर्णय का घेतला? का घेतला निर्णय आपण? जनतेने सांगितलं भाऊ आपल्याला भाजपचा निर्णय घेतल्याशिवाय मार्ग नाही. झाला निर्णय त्यावेळेस आपला, ठीक आहे, दुर्दैवाने आपण कमी पडलो. आणि आज दोन हजार चोवीस ला काय तालुका म्हणतोय? तर तालुका म्हणतोय भाऊ तुम्ही आम्ही सांगतो ते तुम्ही ऐका आणि मी आपल्याला या ठिकाणी एकच ग्वाही देतो, हर्षवर्धन पाटील जनतेबरोबर राहणारा माणूस आहे, जनतेच्या व्यतिरिक्त बाहेर जाणारा विचाराचा माणूस नाही. आणि म्हणून ठीक आहे, जे काय जनतेच्या मनामध्ये असेल, मी परवा दोन्ही कारखान्याच्या वार्षिक साधारण सभेच्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलं, ठीक आहे, पित्र पंधरवडा चालू आहे, उद्या दोन तारखेला पित्र पंधरवडा संपेल. सगळ्या पद्धतीनं आज जवळजवळ तीस ते चाळीस हजार लोकांशी माझा संपर्क गेल्या महिन्याभरात झालेला आहे. वाढदिवसाला चौदा पंधरा हजार लोक आली, फक्त निरोप दिला, लोकांनी मला शुभेच्छा दिल्या, मी त्यांचे आभारी आहे.
हे आठ अशा प्रकारच्या आपल्या संपर्क जनसुविधाच्या संदर्भातल्या जनसंदर्भातल्या बैठका झाल्या, त्यालाही हजारोच्या संख्येनं माणसं एकत्र आली. आणि मला असं वाटतं आता ह्या तालुक्यातल्या जवळजवळ सगळ्या कार्यकर्त्यांशी बऱ्यापैकी संपर्क साधण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आणि तुम्ही सुद्धा माझ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आता एक दोन चार दिवस मला द्या, जरा सगळा हा विचार एकदा मला पक्का करू द्या का नाही. लवटे काय करायचं? तर या सगळ्याचा विचार करून अजून काय लोकांशी मला बोलायचंय त्यांच्याशी पण मी चर्चा करणार. उद्या असं म्हणूनही की हर्षवर्धन पाटलांनी आम्हाला न विचारता निर्णय घेतला. मित्रांनो, माझा एक वैयक्तिक काय स्वार्थ नाही. काय स्वार्थ आहे माझा हे सांगा वैयक्तिक. आता राज्यपालांच्या बारा आमदारांच्या जागेच्या संदर्भातली चर्चा सगळ्या कार्यकर्त्याच्या मनात आहे. मला निरोप येतात त्या बारामध्ये तुमचा नंबर आहे, चर्चा आहे. तर त्या सगळ्या गोष्टी इथं मी स्पष्ट सांगू शकत नाही. मग मला जर माझा स्वार्थ साधून घ्यायचा असेल व्यक्तिगत तर मग मला कसाही निर्णय घेता येईल ना. पण मला माझा वैयक्तिक स्वार्थ महत्वाचा नाही. पण दहा वर्ष आपण काम करतोय, काय एक वैयक्तिक स्वार्थ आहे सांगा. आज ज्याच्याकडे पद आहे त्याच्याकडे माणसं जाईनात आणि ज्याच्याकडे काय नाही त्याच्याकडे माणसं संपवणार अशी परिस्थिती आहे. हे केवळ आणि केवळ ह्या इंदापूर तालुक्याचा हा स्वाभिमान आहे आणि मला असं वाटतं स्वाभिमान पुढे नेण्याचं काम हे तुम्हाला आम्हाला सर्वांना या पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे. आणि म्हणून दहा वर्ष मला कोणाचं नाव घेऊन टीका करायची नाही. आता इथं मला एक अर्ज आला, मला वाटतं राजेश्री का जयश्री पवारांचा आता अर्ज आला माझ्याकडे इथं वडापुरीत, त्या पाझर तलावामध्ये पाणी सोडायला सांगा. आता मी दोन हजार चौदा पर्यंत पाणी सोडायला सांगायची पाळी तरी होती का? कोणी सांगावं सांगा होतं बाग अवसरी ब्रँचनं आम्ही भीमा नदीला पाणी न्यायचो. बोराडे काका तुमच्या इथलं तळं भरून खाली पाणी नदीला जायचं. हे का घडत होतं? शेटफळ तलाव असेल, वरकुडे तलाव असेल, भीमा नदीचे बंधारे असतील, नीरा नदीवरचे बंधारे असतील, केवळ आणि केवळ आपण ह्या तालुक्यामध्ये सातत्यानं लोकांच्या हिताचे निर्णय आपण घेत होतो, म्हणून इंदापूर तालुका प्रगतीपथावर गेला. आज कोणीतरी मगाशी बोललं इथं, सांगा बरं, दहा वर्षामध्ये सभागृहामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेचं सभागृह हे राज्यातलं सर्वोच्च सभागृह आहे. कधी इंदापूर तालुक्याचं नाव ते सभागृहात आलं जाऊ सांगा म्हणून खरं सांगा हा, कधी इंदापूर तालुक्याच्या एखाद्या विकासाच्या प्रश्नावर त्या सभागृहात कधी एखादं डिबेट झालं का?
बाकीच्या तालुक्यातली रोज नावं टीव्हीला येतात, दुर्दैवानं आमचं नाव मात्र त्या ठिकाणी येत नाही. अरे चार चार पाच पाच पिढ्या रक्ताचं पाणी करून आपल्या पूर्वजांना हा इंदापूर तालुका तळहाताच्या फोडासारखा सांभाळला, तुम्ही मात्र ठेकेदाराच्या हातामध्ये देण्याचं काम केलं. याचा राग लोकांच्या मनामध्ये आलेला आहे, याचा रोष लोकांच्या मनामध्ये आलेला आहे. कारण म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये कुणाला नोकऱ्या लागल्या का? कुठं उद्योगधंदे आले का? एखादी नवीन संस्था निघाली का? एखादी नवीन शाळा तरी निघाली का? एखादी नवीन अंगणवाडी तरी निघाली का? तुमच्या गावामध्ये एक हायस्कूल आहे, त्या हायस्कूल एक रुपयाची मदत तरी झाली का? ते हायस्कूल कसं चाललंय, काय चाललंय, किती मुलं आहेत, किती मुली आहेत, चर्चा झाली का? तालुक्याचं भवितव्य कशात आहे? तालुक्याचं भवितव्य नव्या पिढीवरती आहे. तालुक्याचं भवितव्य एक चांगले संस्कार देण्यावरती आहे. तालुक्याचं भवितव्य स्वाभिमानी पिढी निर्माण करण्याचं आहे. आणि तालुक्याचं भवितव्य गावगाडा सुद्धा हा गुन्ह्या गोविंदानं चालला पाहिजे. ही आजपर्यंतची पद्धत आपण या ठिकाणी केलेली. एखादी ग्रामपंचायत, आमचे सरपंच म्हणाले बातमीगावचे, ही गोष्ट खरी आहे, विरोधी सरपंच असला की पहिली तक्रार अर्ज कलेक्टरकडे, त्याचं अतिक्रमण काढा, की लगेच फोन येतो, रिपोर्ट वेगळा दिला जातो आणि मग ती मेंबर कसे डिस्क्वालिफाय करायचे. सगळ्यात जास्त केसेस पुण्याच्या कलेक्टरकडे जर कोणत्या तालुक्यातले असतील तर ते इंदापूर तालुक्यातले. सांगतो हे कशासाठी? बाबळगावची ग्रामपंचायत नऊच्या नऊ आली आपल्या विचाराचे, त्यांना काम करू द्या ना, लोकांनी निवडून दिले त्यांना. पण तिथं सुद्धा वेगवेगळे आमिष दाखवून तुम्ही जर अशा प्रकारचं राजकारण करायला लागला तर त्या ऍक्शनला रिॲक्शन येते. आणि आज इंदापूर तालुक्याची रिॲक्शन जर बघितली आपण तर मला वाटतं सगळ्यात जागरूक तालुका या दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जर कुठला असेल तर तो इंदापूर तालुका निर्माण झालेला आहे. हे आपल्या सर्वांना आता विसरून मित्रांनो चालणार नाही. आणि म्हणून विषय खूप बोलण्यासारखे आहेत, पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, दोन वेळा आपला घात झालेला आहे. जर कदाचित तो घात झाला नसता तर ह्या दहा वर्षामध्ये आपण कुठे गेलो असतो सांगतो. नेतृत्व करणाऱ्या माणसाला दृष्टी लागती, नेतृत्व करणाऱ्या माणसाचा प्रशासनावर वचक लागतो, नेतृत्व करणाऱ्या माणसांना सुद्धा समाजातल्या प्रत्येक घटकाचे प्रश्न समजले पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, नेतृत्व करणाऱ्या माणसानं भांडणं लावायची नसतात. सांगतो तुम्हाला, एकतर भांडणं होऊ देऊ नये यासाठी प्रयत्न करायचा असतो, आणि दुर्दैवाने जर भांडणं झाली तर नेतृत्व करणाऱ्या माणसानं ती मिटवायची असतात, ही राखेल पेट्रोल ओतून भडकवायची नसतात. सांगतो तुम्हाला, ठीक आहे, एखादा चुकतो रागाच्या भरामध्ये, पण लोकप्रतिनिधी म्हणून आपली जबाबदारी असती. आपण या तालुक्याचे कुटुंब प्रमुख आहोत. घरातला करता माणूस जर घरात वाद झाला तर त्याची भूमिका कशी असते घरातल्या करत्या माणसाची? ए बाबा तू थांब जरा, तुझंही बरोबर आहे, तुझंही बरोबर आहे, मार्ग काढू. तेवढा वेळ मारून नेली तर राग शांत होतो, पुन्हा ती घरी एका विचारावर येतं, पुन्हा त्या घराची प्रगती होती. हे करत्या माणसाचं कामच असतं. तसं तालुक्याचा लोकप्रतिनिधी हा तालुक्याचा कुटुंब प्रमुख असतो आणि त्या कुटुंब प्रमुखाच्या भूमिकेतून त्याला तालुक्याचं काम करताना वागावं लागतं. आणि सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना आपल्याला व्यक्तिगत जीवन नसतं. सार्वजनिक जीवनामध्ये काम करायचं म्हणल्यानंतर उठल्यापासून झोपेपर्यंत लोकांसाठी काम करावं लागतं आपल्याला. पण ते कोणतं काम करायचं? भांडणं लावायचं काम नाही करायचं, खोट्या नाट्या केसेस करायचं नाही काम करायचं, नको त्या प्रवृत्त्या त्या गावामध्ये तालुक्यामध्ये नाही आणायच्या. आणि हे घडल्यामुळं आज सगळा इंदापूर तालुक्यामध्ये एक अराजक निर्माण झालेला आहे. आणि मला असं वाटतं आज चित्र तालुक्यात असं दिसतंय की जनतेने हातात निवडणूक घेतली आपण म्हणतो, बरोबर आहे का नाही? होय का नाही? जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि मग जिथं जनता ठरवल तिथं पुढाऱ्याचं काही खरं नसतं. जिथं गाव करत ते राव करणार नाही. आणि आता गावागावानं ठरवलेलं आहे की उद्या आम्हाला काय करायचंय. बघा काळ कसा बदलतोय बघा. काय म्हणला? अरे कशाला कसा कोरडा करतोय बघ मी बाबा. आणि म्हणून मला आता सर्वांना सांगायचं की दहा वर्षे जी आपली पिछेहाट झालेली आहे, दहा वर्षामध्ये जे नुकसान आपलं झालेलं आहे, दहा वर्षामध्ये जो अन्याय आपल्यावर झालेला आहे, दहा वर्ष गावागावामध्ये जे वाद निर्माण झालेला आहे, या सगळ्यावरती मार्ग आपल्याला शांतपणानं हा उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान करताना ठरवावं लागेल आपल्याला. आणि म्हणून विलास बापू म्हणल्याप्रमाणे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आता आहे, शेवटी जनतेच्या आग्रहावर आम्ही निर्णय घेणार आहे. माझा शब्द नीट लक्षात ठेवा. जनतेचा जो आग्रह आहे त्या जनतेच्या आग्रहावर आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. आणि मग मात्र जबाबदारी ही हर्षवर्धन पाटलाची राहणार नाही. ज्या जनतेनं आग्रह धरलेला आहे त्या जनतेची जबाबदारी राहणार आहे. ही जबाबदारी त्या टाळ्या वाजवू नका. जबाबदारी घेणार आहे का? हात वर करून सांगा, जबाबदारी घेणार आहे का? जरा मोठ्याने सांगा.
आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला सगळ्या बाजूचा विचार करून आपल्याला निर्णय घ्यावा लागतो. उद्या तुम्ही तुमचा मी करताय, तुमच्या सगळ्यांचा कुटुंब प्रमुख मी आहे. उद्या मला सुद्धा प्रत्येक पावलाचा विचार करून पावलं टाकावं लागणार आहे, कारण तुम्ही एक काम करून मोकळं होताल. पुढची पाच वर्ष हे सगळं आपल्याला विस्कटलेली घडी बसवायची, प्रशासनामध्ये सुधारणा आणायची, हे जे काय भ्रष्टाचारानं जे काही विखरेलं जे काम आहे ते सगळं बाजूला करावं लागेल आपल्याला. आणि खऱ्या अर्थानं नाथांच्या आशीर्वादानं एक पुन्हा एकदा नव्यानं एक चांगल्या प्रकारचं राज्य आपल्याला उभा करावं लागणार आहे. आणि यासाठी मित्रांनो आपल्याला कंबर कसून काम करावं लागणार आहे. आम्ही काही नियोजन करतो ह्या तालुक्याच्या विकासाकरता. इंदापूर तालुक्यामध्ये पाच महत्वाच्या गोष्टी या पुढच्या काळामध्ये आपल्याला फोकस पॉईंट घेऊन आपल्याला करावं लागणार आहे. शेवटी.